कृषीमंत्र्यांसारख्या पदावरील व्यक्तीनं शेतकऱ्यांप्रती संवेदनशील असायला हवं, मात्र सध्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या काही वक्तव्यांमुळे ते राज्यातील शेतकऱ्यांच्या टीकेचे धनी झालेत. पाहूयात.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण त्यातून असं वाटतं की आता ही पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
नाही. कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडलाय शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करते. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
मंडळी ऐकलत? ही बेताल वक्तव्य केली आहेत राज्याचे कृषीमंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांनी. शेतीला नैसर्गिक आपत्तीचा फटका बसल्यास आषाढभूतपणे राज्यातला बळीराजा हा कृषी मंत्र्यांकडे आस लावून असतो. मात्र जर का हेच महोदय अशा प्रकारे बेजबाबदार वक्तव्य करत असतील तर साहजिकच शेतकऱ्यांच्या टीकेचे ते लक्ष बनणारच आहे. अगोदरच राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी आता मदतीच्या आशेनं सरकारकडे पाहतोय. त्यातच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतंच एक वादग्रस्त विधान केलं होतं. सिन्नर तालुका दौऱ्यात नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना शेतकऱ्यांच्या भावना दुखवणारं ते वक्तव्य होतं. ढेकळांचे पंचनामे करायचे आहेत का? माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. आता माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा वाद निर्माण करणारं वक्तव्य करून नवा रोष ओढवून घेतलाय. कृषीमंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकीच आहे आणि मला हे खातं दिलंय, असं विधान दस्तूरखुद्द कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं.
जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचंय.
याबद्दलचा निर्णय Ajit Pawar साहेबच करू शकतात. मागच्या वेळी त्यांनी आपल्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्याची बैठक घेऊन आणि Eknath शिंदेंनी त्यांच्याही मंत्र्याची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही.
यानंतर मंत्र्यांनी मी असं काही बोललोच नाही असं म्हणत सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र म्हणतात ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती, असं काहीसं माणिकरावांचं झालंय. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.